नमस्कार मित्रांनो, मराठी वार्ता या चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आचारसंहिता लागण्याच्या आधी काही महत्त्वाकांक्षी मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते कोणते निर्णय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, बघूया आपण थोडक्यात या निर्णयासंबंधी माहिती. उपसा जलसिंचन योजनाचे सौरऊर्जीकरण योजना मंजूर. यासाठी राज्यातील उपसा जलसिंचन योजनाचे सौर ऊर्जीकरण योजना मंजूर करण्यात आलेली आहे. या योजनेत 2024 ते 25 आणि 25 ते 26 या दोन आर्थिक वर्षात 3366 कोटी खर्च करणार आहेत. तर मित्रांनो, हा जी आर आहे 13 मार्च 2024 रोजीचा. तर यानंतरचा जी आर आहे महाराष्ट्र वीज वितरण सुधार कार्यक्रमाचा. तर मित्रांनो, हा मंत्रिमंडळ निर्णय आहे 13 मार्च 2024 रोजीचा. ADB कर्जाचा प्रस्ताव केंद्राला पाठवणार. यामध्ये महाराष्ट्रात वीज वितरण सुधार कार्यक्रम राबवून यात सौरऊर्जा, शेती जोडण्या यांच्या कक्षा रुंदावणार. यासाठी एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून ADB अर्थसहाय्य घेणार. शेतीला दिवसा खंडित वीज पुरवठा व्हावा यासाठी 5 लाख शेतीपंपांना पारंपरिक पद्धतीने वीज जोडणी, प्राथमिक प्रकल्प अहवाल आज मंजुरी. त्यानंतर एकूण 11,585 कोटीचा प्रकल्प, यातील 8,109 कोटी ADB देणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज मार्गासाठी 4,907.70 कोटी मंजूर. जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज मार्गासाठी 4,907.70 कोटी मंजूर. यासाठी 2,453.85 कोटी राज्य सरकार देणार, तर उरलेली रक्कम ही केंद्र सरकार देणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, अहमदनगर शहर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर. अहमदनगर शहर आणि जिल्ह्याचे नाव आता अहिल्यानगर असे करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. केंद्र सरकारला तशी शिफारस करणार. केंद्राच्या मान्यतेनंतर महसूल, वन, नगर विकास विभागाकडून जिल्हा, शहर आणि तालुका पातळीवर नामांतराची प्रक्रिया. यापूर्वी छत्रपती संभाजीनगर, धाराशिव ही दोन नावे बदलली. त्याचप्रमाणे अहमदनगर शहर जिल्ह्याचे नाव हे अहिल्यानगर करणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड. राजगड किल्ल्यामुळे पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याला ऐतिहासिक महत्त्व असल्यामुळे आता वेल्हे तालुका राजगड तालुका म्हणून ओळखला जाणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, मुंबईतील 8 रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलणार. मध्य रेल्वे मार्गावरील 2, पश्चिम रेल्वेच्या मार्गावरील 2, हार्बर लाईनवरील 4 रेल्वे मार्गाची नावे बदलणार. करी रोड रेल्वे स्थानकाचे लालबाग रेल्वे स्थानक करणार. सँडहर्स्ट रेल्वे रोड रेल्वे स्थानकाचे डोंगरी रेल्वे स्थानक करणार. मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचे मुंबादेवी रेल्वे स्थानक करणार.
चनी रोड रेल्वे स्थानकाचे गिरगाव रेल्वे स्थानक, कॉटन ग्रीड रेल्वे स्थानकाचे काळा चौकी रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचे डोंगरी रेल्वे स्थानक, हार्बर रेल्वे, डॉकयार्ड रेल्वे स्थानकाचे माझगाव रेल्वे स्थानक करणार. किंग सर्कल रेल्वे स्थानकाचे तीर्थकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक करणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, आशा स्वयंसेविकाच्या मानधनात दुप्पट वाढ. आशा स्वयंसेविकाच्या मानधनात भरीव वाढ. यामध्ये आधी 5,000 तर आता 10,000 अशी वाढ करण्यात आलेली आहे. ही मानधनात वाढ नोव्हेंबर 2023 पासून लागू करणार. नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीत 200.21 कोटी तर दरवर्षी 961.8 कोटी वार्षिक भार राज्य सरकार उचलणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 3 मध्ये 23,000 किलोमीटर लांबीचे रस्ते मंजूर. यामध्ये ग्रामविकास विभागाकडून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 3 मध्ये 23,000 किलोमीटर लांबीचे रस्ते मंजूर. पहिल्या टप्प्यात 2024 ते 25 या आर्थिक वर्षात 10,000 किलोमीटर लांबीचे रस्ते, 25 ते 26 आणि 26 ते 27 मध्ये 13,000 किलोमीटर, प्रतिवर्ष 6,500 किलोमीटर प्रमाणे यासाठी 25,709 कोटी देणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील नवीन शासकीय युनानी महाविद्यालय व रुग्णालय. या रायगड जिल्ह्यातील सावर मसळा येथे 100 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय युनानी महाविद्यालय व 100 खाटांचे रुग्णालय मंजूर. यासाठी 338.35 कोटींना मंजुरी. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, महानंदाचे राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळामार्फत पुनरुज्जीवन. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित महानंदाचे राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळामार्फत NDDB पुनरुज्जीवन करणार. महानंदा 5 वर्षात नफ्यात आणून पुन्हा राज्याला हस्तांतरित करणार. या काळात NDDB प्रशासक म्हणून काम पाहणार. महानंदा ब्रँड आहे तसाच राहणार. पुनरुज्जीवनासाठी 253.57 कोटी भागभांडवल उभे करून देणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, कोल्हापूर सांगली पूर नियंत्रण व आपत्ती व्यवस्थापन प्रकल्पास मंजुरी. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबविणार. कृष्णा भीमा नदी खोऱ्यातील आपत्ती निवारण करण्यासाठी पूर धोका कमी करणार आणि पुराचे पाणी दुष्काळी भागात देणार. या प्रकल्पात 2240 कोटी जागतिक बँक देणार तर 960 कोटी रुपये राज्य सरकार देणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, जम्मू काश्मीरात महाराष्ट्र भवन. कलम 370 रद्द केल्यानंतर भवन प्रस्तावित करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य. जम्मू आणि काश्मीरमधील बडगाम येथे पर्यटनासाठी महाराष्ट्र राज्य अतिथीगृह उभारणार. त्यासाठी 2.50 एकर भूखंड खरेदी करणार आणि 8.16 कोटींना मंजुरी देण्यात येणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, पोलीस पाटील यांच्या मानधनात मोठी वाढ. पोलीस पाटील यांच्या मानधनात 6,500 वरून 15,000 रुपये. राज्यातील पोलीस पाटलांच्या मानधनात मोठी वाढ कर. सध्या 302 कोटींचा आर्थिक भार होता. आता मानधन वाढवल्याने 697 कोटींचा आर्थिक भार. राज्यातील 38,725 पोलीस पाटलांना या निर्णयामुळे फायदा होणार. त्यानंतरचा निर्णय मित्रांनो, नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अग्निशमन सेवाचा विस्तार व आधुनिकीकरण. 15वा वित्त आयोगाच्या शिफारशीवर आधारित राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत सज्जता आणि क्षमता निर्माण निधी खिडकीच्या नियोजित वाटपातून राज्यामध्ये अग्निशमन सेवाच्या विस्तार आणि आधुनिकीकरणासाठी योजना 2023-24 ते 25-26 या 3 वर्षासाठी योजना राबविली जाणार. 615.48 कोटी निधीच्या मर्यादित केंद्र आणि राज्याचा 75.25% हिस्सा. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अग्निशमन सेवाचा विस्तार आधुनिकीकरण करणार. तर मित्रांनो, असे एकूण 14 निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. हे निर्णय 13 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, असेच नवनवीन निर्णय, शासकीय GR, शासकीय योजनेचे नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.